आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खीर. उपवास स्पेशल ही डिश आहे.
Hello friend, fountain and ice केकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज
खीर बनवण्यासाठी इथे आपण अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. दोन तीन पाण्याने हा साबुदाणा आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तर अर्धा लिटर दुधासाठी आपण हा घेत आहोत.
इथे आपण कढई ही गरम करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण घरी बनवलेलं तूप टाकून घेत आहोत. आता या तुपामध्ये आपण ड्रायफ्रूट टाकून घेणार आहोत. काजू, बदाम आणि पिस्ते मिक्स करून घेऊया.
आता इथे आपल्याला अर्धा लिटर दूध हे टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला प्युअर आपली केशर आहे ही टाकून घ्यायची आहे. याची क्वालिटी खूप छान आहे, खूप छान कलर येतो.
तर इथे आपण विलायची पूड टाकून घेत आहोत. आता इथे आपण साखर टाकून घेत आहोत. सात मिनिट याला उकळी येऊ देणार आहोत. आता इथे आपण जो दहा ते पंधरा मिनिट साबुदाणा भिजत ठेवला होता तो टाकून घ्यायचा आहे. टाकून घेऊया. आधी आपण सात मिनिट इथे चांगलं उकळून घेतलं होतं. आता ह्याला हाफ लिटर होईपर्यंत हे दूध आपल्याला चांगलं आटून घ्यायचं आहे बारीक गॅसवर. बघू शकता की आपली खीर आता ही तयार झालेली आहे आणि साबुदाणा पण चांगला बघू शकता फुगलेला आहे. आता ही आपण बंद करूया.
तर बनवून बघा ही उपवास स्पेशल साबुदाणा खीर. धन्यवाद.